सर, आज आळेफाटा पोलीस स्टेशनला आपली अचानक भेट कशा निमित्त आहे, काय सांगा?
आजची भेट ही अचानक नसून जिल्हा पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण सुरू आहे. त्या दरम्यान माझी ही पुणे ग्रामीण जिल्हा पोलीस अंतर्गत आळेफाटा पोलीस स्टेशन येथे भेट आहे. या दरम्यान आम्ही पुणे जिल्हा पोलीस दलाची सर्व प्रकारची तयारी, आळेफाटा पोलीस स्टेशन येथील कामकाज, येथील जनतेसोबत त्यांचा असलेला संपर्क, गुन्हे शोध आणि प्रतिबंध, कायदा व सुव्यवस्था आणि येणारे सार्वत्रिक निवडणुकांची तयारी या सर्व बाबींचा आम्ही आढावा घेत असतो. आणि यामध्ये शासनाचे आणि निवडणूक आयोगाचे जे निर्देश आहेत, पोलिसिंगबाबतचे जे काही कायदे आणि परिपत्रक आहेत त्यांची अंमलबजावणी होते का, जनता आणि इतर सगळे घटक यांच्यासोबत सुसंवाद आहे का, आणि पोलिसिंग प्रभावी या क्षेत्रामध्ये कसं होईल, समाज सुरक्षित कसा राहील आणि येणारी निवडणूक निर्भीड वातावरणात पार पडेल यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून पुढील उपाययोजना करण्यात येणार आहे.
सर, आता निवडणुकीचं जे वातावरण आहे, आचारसंहिता टिकवण्यासाठी किंवा कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपले कोणत्या सूचना असतील?
यामध्ये बघा, पुणे जिल्हा पोलीस दलामध्ये पॅरामिलिटरी कंपनी, एक फोर्सेसची कंपनी मिळालेली आहे. त्याद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षक हे रूट मार्च, फ्लॅग मार्च घेत आहेत. दररोज कॉम्बिंग आणि नाकाबंदी ऑपरेशन्स राबवण्यात येत आहेत. जिल्ह्याच्या बॉर्डरवर जे रस्ते आहेत तिथे चेकपोस्ट उभारण्यात आलेले आहेत, तिथेसुद्धा वाहनांचं चेकिंग होत आहे. अवैध शस्त्र आहेत, दारुगोळा आहे, त्यानंतर अवैध धंदे आहेत, इतर काही प्रकारची तस्करी आहे, रोख रक्कमची वाहतूक आहे जी अवैध आहे, या सगळ्यांवर वचक राहण्यासाठी चेकिंग करून कारवाई करण्यात येत आहे. प्रतिबंधक कारवाईचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. आमचे अधिकारी गावभेटी देऊन तिथे निवडणुकीची तयारी कशी आहे, पोलिंग बूथ आणि इमारती कशा आहेत, तिथे सुरक्षा व्यवस्था कशी ठेवायची याचं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांसोबत SP यांच्या बैठकी घेऊन एक आराखडा तयार करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आम्ही वेगळ्या प्रकारे तयारी करत आहोत. इव्हन आमचे सायबर सेल जे आहेत, सायबर पोलीस स्टेशन, ते सायबर पेट्रोलिंग करणे, डिजिटल मीडियाचे जे कंटेंट आहेत त्याच्यामध्ये काही बदनामीकारक किंवा निवडणूक यास बाधा आणणारे कंटेंट असतील तर त्याला शोधून कारवाई करणे, हे सगळे उपाय करण्यात येत आहेत आणि त्याद्वारे एक निर्भीड निष्पक्ष वातावरणात निवडणूक पार पडेल आणि मतदारांना पूर्ण आपला हक्क बजावता येईल अशी आम्हाला आशा आहे.
आळेफाटा पोलीस स्टेशन जे काही प्रश्न आहेत, उदाहरणार्थ इथल्या इमारतीचा प्रश्न असेल, यावरती काही उपाययोजना करण्यात येणार आहे का?
हो, बरोबर आहे. याची जी पोलीस स्टेशनची इमारत आहे ती छोटी आहे आणि अपुरी पडत आहे सध्याच्या गरजेनुसार. जिल्हा पोलीस अधीक्षक यामध्ये जे काही प्रस्ताव आहेत आणि जागा उपलब्ध आहे त्याचा साधक बाधक विचार करून एक सुनियोजित आराखडा बनवून तिथे नवीन पोलीस स्टेशन बिल्डिंगचा प्रस्ताव पाठवणार आहेत आणि तशी आमची चर्चा झालेली आहे.